नमस्कार, आपण पाहत आहात धारूर समाचार मंच, स्थानिकांच्या हक्काचा आवाज. धारूर तालुक्यातील थेटेगाव चिंचवण वडवणी हा रस्ता आज अक्षरशः चाळण झाला आहे. प्रवास करणे म्हणजे नागरिकांसाठी मोठे संकट ठरत आहे. पावसाळ्यात या रस्त्यावरून जाणे तर धोकादायकच बनले आहे. खड्ड्यांमुळे वाहने अडकतात, अपघाताचा धोका वाढतो, तर पाणी साचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयात नेणे सुद्धा कठीण होते. दररोज शेकडो शेतकरी आपले माल घेऊन बाजारपेठेकडे जातात. विद्यार्थी शाळा कॉलेजसाठी निघतात, पण या खराब रस्त्यामुळे सर्वांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांचे स्पष्ट म्हणणे आहे की आम्हाला विकासाचे आश्वासन नको, फक्त चांगला रस्ता हवा. या गंभीर परिस्थितीमुळे स्थानिक कार्यकर्ते पुढे सरसावले असून त्यांनी बांधकाम विभागाला वारंवार पत्रव्यवहार केला. इतकेच नाही तर एसटी महामंडळालाही सेवा बंद करण्याची वेळ आली आहे. महामंडळाने थेट बांधकाम विभागाला पत्र लिहून इशारा दिला आहे की जर रस्ता दुरुस्त झाला नाही तर बस सेवा थांबवावी लागेल. याचा थेट परिणाम शेतकरी, विद्यार्थी, महिला आणि रुग्णांवर होणार. नागरिकांचा रोष दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांचे म्हणणे एकच आहे, सत्कार सोडून काम करा, आमच्या समस्यांना प्राधान्य द्या. हा रस्ता राज्यमार्ग असूनही दुरुस्तीच्या कामाकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाकडून केवळ आश्वासने दिली जातात, पण प्रत्यक्षात रस्ता मात्र तसाच राहतो. प्रश्न असा आहे की हा रस्ता कधी दुरुस्त होणार? नागरिकांना कधी दिलासा मिळणार? अखेर अजून किती दिवस गावकऱ्यांना या समस्येला सामोरे जावे लागणार? धारूर समाचार मंचाकडून प्रशासनाला ठाम आवाहन, तातडीने या रस्त्याची दुरुस्ती सुरू करावी आणि नागरिकांना दिलासा द्यावा. कारण हा रस्ता केवळ प्रवासाचा मार्ग नाही, तर तो शेतकऱ्यांचा बाजाराशी असलेला दुवा आहे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा आधार आहे आणि प्रत्येक नागरिकांच्या आयुष्याशी थेट जोडलेला आहे. धारूर समाचार मंच पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपल्या हक्काच्या बातम्यांसाठी जोडलेले रहा. लवकरच भेटू पुढील बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.